नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे पावणे सात वाजलेत, तर आंघोळ वगैरे झाले. देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं आधी नाश्ता करून घ्यावं, कारण मका पेरणी झाली तर सारं दंड सोडावं लागते ना. तर ह्याच्याबरोबर ना गडीसुद्धा लावले दोन, कारण की बघा एकतर आपले ते काम पण आवरत नाही पटपट आणि पावसाचा काही भरोसा नाही. असं कर कर जी पहिली आपण मका पेरली ना, निम्मा अर्ध सारं दंड झाले, निम्मा अर्ध नाही आहे, निम्म मका पूर्ण पावसाला पावसा काय म्हणतात ते पावसावर झाले असं म्हटलं तर चालेल. कारण की जेव्हा आता आपण पाणी देऊ ना, जेव्हा कणसं लागते त्यावेळेस थोडं ह्यांना अपघात होणार आहे. आता कसं करतात का माहिती. आणि एकतर ते आजारीच आहे, तर म्हटलं त्यांना उठूच नका लवकर, एकदम टायमिंगला जावं म्हटलं, कारण की थंडी पण भरपूर आहे, पावसामुळे एकदम गारवा निर्माण झाला ना, ओढ्याला पाणी आल्यामुळं पण सुद्धा. म्हटलं चला ह्यांच्याशी थोडंसं नाश्ता करून द्यावं. सईपरे जर अजून उठलं नाही, त्यांची पण गाडी पावणे दहा दहाच्या दरम्यान येणार आहे, त्यांच्या भाजीची सोय रात्रीच. तसंच इकडं साईडला ह्यांच्याशी गप्पा मारत मारत माझं काम चालू आहे. आणि याची रेसिपी बऱ्याच वेळ दाखवले ना, त्यामुळे म्हटलं नको दाखवायला, कारण की इतकी गडबड ना प्रत्येक गोष्टीची खूप गडबड. जसं की बघा सईपरीचा डबा म्हणा किंवा हे मळ्याला जायचं की, आणि आजारी पण पडलेले होते ह्यामुळं, आणि बाकीचे इतर कामं, आणि चुलीवरती स्वयंपाक करायचं म्हटलं की सगळं साहित्य बाहेर न्यावं लागतं, स्वयंपाकाचं नियोजन. आणि त्यात काय झालंय आता खूप दिवसाचा गॅप पडलाय, चांगला दोन महिन्याचा गॅप पडलाय ना डबा बनवायचा, थोडंफार थोडं काय म्हणतात धांदल धांदल उडाली आहे. तसे प्रत्येक आयांची धांदल उडाली असेल, काय नाही आणखीन चार दिवस गेलं की आपण परत रुटीनवर येतोय. आणि त्यांना ना पोटभरीचा नाश्ता हवा होता, कारण की आज मळ्यात ट्रॅक्टर पेरायला यायचं होता आणि कधी येणार काय येणार, आणि परत जेवायला घरी यायचं जायचं हेलपाटा करण्यापेक्षा जसं की चपाती भाजी आज त्यांना खायची होती. आणि ते खायला बसलं की नाही दोनशे एक टक्का परी त्यांच्याबरोबर खायला बसतेच बसते. एखाद्या वेळेस सईला भाजी चपाती सकाळची खायला आवडत नाही, पण हे जर खायला बसले तर परी खूप आवडीनं खाते. म्हटलं चला दोन्ही सुद्धा होईल, ढोकळा पण होईल आणि भाजी चपातीचा नाश्ता सुद्धा होईल. आणि वांग्याची भाजी परी आपली चपाती खाते. आणि सकाळचंच गणवेश घालून बसले परी. आणि आज ना भाजी केल्यानंतर ह्यांनी परत सांगितलं आज नॉनव्हेज म्हणजे मटण आणलेलं आहे घरी, तर मटणाचा पण स्वयंपाक मला वाटतं आता चुलीवर जर जाळ लागलं तर चुलीवरतीच मी करणार आहे. तर चला चपाती केले भाकरी, आणि पोरींच्या डब्याला आज चिगळची भाजी करायची आहे. तर चला कसं लागते वांग्याचा रस्सा, तोंडाला चव येते का म्हटलं आता मटण आणलंय, येते का येईल मटण खाल्ल्यावर? तर थोडं आजारी पडलेत ना, मग त्यांना काहीच टेस्ट लागेना. पण मला भाज्या केल्यानंतर त्यांनी सांगितलेले आहेत. आणि पोरींसाठी आपल्या गार्डनमधलंच बघा असं चिगळची भाजी आणि राजगिरीची भाजी मिक्स भाजी करायची आहे, छान लागते अशी पण भाजी. तर परी अगदी आवडीने खाते. भाजी स्वच्छ धुवून आणलेला आहे. तर चला पटकन असं भाकरी चपाती चालू, ते झाल्यानंतर त्याच्या तव्यावरतीच ना भाजी फोडणी टाकायची आहे.
तर सव्वा नऊ वाजले आणि मळ्यातनं फोन आला की बायका अचानक यायला लागले. तर तर काल बोलले होते दोन दिवसांनी येतो, तर मी पटापटा सगळं आवरलं असते, नाश्त्याचा एक धंदा केला आणि नॉनव्हेज एक आणले. म्हटलं चुलीवर न शिजवता पटकन गॅसवरती शिजवावं. आता काय मला रस्सा बनवायचा होत नाही, असं मी वांग चिगळाची भाजी बनवली. तर म्हटलं चला दोन कपडे काढले, पटकन कपडे धुते. आणि इथं वेगळे भांडे येतं आणि बाहेर वेगळे भांडे येतं. तर आता मला कळे ना नक्की काय करू काय नाही काम. तर चला पटापट सगळं आवरते आणि पोरींचे डबे वगैरे भरायचे. तर आता सई पण भरायला लावणार आहे आणि डायरेक्ट मळ्याला जायला निघते. पोरी भेटल्या का रस्त्यात तुम्हाला? पोरी गावा सोडून आलाय काय? चला हे पण आले. आणि बायकांना आरोचं पाणी लागतंय, पाणी पण घेऊन आल्या. फिल्टरचा साधं पाणी पित नाही त्या, आजारी पडत म्हणते ते. जाम बांधा. मळ्यात यायला ना सव्वा दहा वाजले, कारण की ह्यांचं पण मळ्यात काम चालू होतं, फवारायचं काम चालू. आणि कालचं तुम्हाला दाखवलेलं ही पट्टी पेरायची राहिलीच होती पावसामुळं. आणि हे पाणी घेऊन यायला लागलेत. तर डब्बा वगैरे आणले. तर आपली रान आहे ना, तर दोन तीन रानं सोडून जायचंय, तर इथून थोडंसं चालत जावं लागतंय. आणि सगळ्या बायका लागल्या असत्या कामाला, काही हरकत नाही माहिती नसल्यामुळे एवढं. तर चला जाऊ आपण तिकडच्या आपल्या मकाच्या रानामध्ये. ऊन सावली ऊन सावली, आभाळ आले की भीतीच वाटते अहो पावसाची. किती वाजता येतं म्हणलं ट्रॅक्टर? होय, दुपारपर्यंत काय पण करून ये म्हणा त्याला. चिगळाची भाजीच भाजी. तर आमच्या सासऱ्याचं ऊस आहे, त्यांच्या ऊसात सगळं चिगळच चिगळ आहे बघा, भाजीच भाजी, दुसरं गवतच नाही, नुसतं चिगळ. बायका लागल्यात कामाला. तर चला मला पण व्हायचं जॉईन. आणि आपली मका पावसावर उगवलेली. चला. होय, खुरपायचं का उपसायचं आहे हे? होय,
तिथं ती सगळं गोळा करायचं ते. एक जर राहिले परत चिटकते ते. चिटकते म्हणून गोळा करून बाजूला टाकायचं बांधावर. बाहेर त्याच्यासाठी काढायचं ते.
जेवणाच्या वेळेपर्यंत बघा इतके मका आमचे खुरपून झालेले होते. तर एक एक ना एक केनपाट म्हणून गवत आहे, तो गवत बाहेर काढून टाकावाच लागतो, नाहीतर तो एकदा चिटकला की परत येतं. जसं आपली चिगळीची भाजी असते ना त्याच प्रकारे. तर इथं बघा आमची जेवणाची वेळ झाली, तर सगळे जेवतोय, एकामेकाला वाढत गप्पा मारत आमचे जेवणं चालू असते. तर आणि भरपूर असं वारं, इतकं वारं होतं ना, त्या वाऱ्याने मला इतका त्रास झाला आणि त्यात कामाचा पहिला दिवस. तर बघा तर बरंच असं छोटं छोटं ना कुसळी गवत आहे, ते सगळं खुरपायचं आमचं एकसारखं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण जर त्याच्याबरोबर न करू लागलो तर करतात, आपण जर बसलं की झालं मग त्याही बसतात. आणि शेवटी बघा आपलं शेत आहे म्हटल्यानंतर अगदी ना काय म्हणतात त्याला, अगदी कसून किती जरी कंटाळा आला काय आला तर अजिबात दाखवायचा नसतो, अगदी उत्साहाने काम करायचं. तर बरंच असं गवत आहे, कारण की ह्या वर्षी पाऊसच इतका लवकर आलाय ना, त्यामुळं गवताला उताळा आलाय म्हटलं तरी चालेल. तर आणखीन बऱ्यापैकी गवत ना बारीक बारीक आहे. तर ह्या वर्षी मक्याला तणनाशक करण्यापेक्षा आपलं सेंद्रिय पद्धतीने म्हणतो ना त्या प्रकारचं आपलं मका म्हणजे मका करायचं चालू आहे. तर इकडं बघा काल आपलं राहिलं होतं ना पेरायचं, पावसामुळं राहिलेलं होतं आपल्या वस्तीपुढचं, तर इथं पण आपली मकाच करायची आहे. आणि हे माझी वाट बघत होते, कारण की बघा थोडंसं बी कमी पडलं होतं ना, तर बी घरातून आणायचं होतं, त्यामुळं चला म्हटलं तर पटकन जाऊन येऊया, परत अडथळा यायला नको बियामुळं. आणि गेल्या वर्षी थोडंफार शिल्लक बी आहे, त्यामुळे एवढा काय अडचण येत नाही. आणि ह्या बघा साईडचं जे आहे ते शेत, तिथं आपलं तुरी आणि बाजरी करायचं आहे. आणि बऱ्याच लोकांनी रानं तयार करून ठेवलेले आहेत पेरणीसाठी. सर येडच आहे,
काय झालं
आव येडीच आहे हो का? आले आले माझ्या अंगावर टाकल्या. मी म्हणते पोरी आज उशिरा का आले, त्या साडेपाच वाजून गेले. कोण दिले, कोण दिला खेकडा?
खेकडा तर
मी बघ.
ऐ
खेकडा
नाही, मकडी मकडी.
कोणी दिलाय? मकडे ज्या
आई लगेच झाडून मारते म्हणून आईच्या पण ठेवलं.
<laughs> आई आई लगेच झाडून मारते म्हणून आईच्या अंगावर टाकले, आई ओळखते म्हणते त्याला. कोण दिलंय?
हा आणि एका दिवसासाठी भीती घालवायसाठी.
कोण बघू? एका दिवसासाठी परीला खेळायला दिले तिच्या मैत्रिणीने.
हा गाडीत एका
कुठलं आणलंय?
मैत्रिणीच आहे ग.
पोरीच्या अंगावर टाकलं, उडून ती ती प्राची दिदी आहे ना, तिच्या अंगावर टाकलं.
अगं नो, कुठलं विकत आणलाय?
भीतात नाही, मैत्रिणीने दिले
अगं बाय,
एक दिवस परीला वापरायला दिलंय, एक दिवस
हा
भीती घालवायला.
भीती घालवायला.
उद्या नेऊन दे,
आई ती प्राची दिदीच्या अंगावर असं ठेवलं,
<laughs>
नेऊन द्या
ते असं ठेवलं.
आजी काय म्हणते बघ ना, उद्या नेऊन दे लगेच.
उद्या, उद्या नेऊन दे म्हणून.
हा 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 असं ठेवलेलं.
हा <laughs> मीच घाबरले, खेकडा का काय वाटलं पहिल्या सुरुवातीला. ठेवा चला, हातपाय धुवा, चहा दूध ठेवते चला. ए बाई माझा ट्रायपॉड फोडशील की बाई. पोरी म्हणते त्या पिशवीत का आणलंय म्हणून बघायला, त्या मळ्याची पिशवी.
त्यावे.
<laughs> खुरप आहे त्यात, खुरप.
आई पाणी संपलं आज लवकर.
हा रोज पाणी प्यायचं एक बॉटल पूर्ण भरून ठेवा. डबा खाल्लास ना?
हो.
ओके.
भाजी खूप छान झाली
Thank you. अडकावा अडकावा, सावकाश, गडबड करायला नाही. हे बाकी दीदीला मला भीती घालायला आणलंय बघा असलं. खरं खर्च आहे. <laughs> नको गो, मी आता याला फेकून देऊ, फेकून देऊ. संध्याकाळच्या ना पावणे सहा वाजले, तर चहा दूध दिले पोरींना आणि खूप दिवसातून मळ्याला गेले म्हणा, थोडंसं कंटाळा पण आलाय. आणि काय म्हणतात दुई पारगी, म्हणजे सकाळीपासून ते संध्याकाळच्या साडेचार वाजेपर्यंत काम झालं आणि भरपूर असं वारं मळ्यात, त्यामुळं घसा इतकं वडायला लागलंय ना, खूप दुखायला लागलंय.
मी परत येतो तुमच्या.
आणि ह्याच्या मध्ये मध्ये असतंय की दीदी खेळायला चल, खेळायला चल.
कुठं चालू? आमच्या घरी.
तर प्रसाद प्रसादाचं जे चिरमुरा आणलं होतं ना सगळ्यांना वाटून एवढं राहिलेले चिरमुरे.
तुमच्या घरी कुठं? तिकडे ग, आमच्या घरी. अरे अरे
म्हणलं चला पोरीना ना मस्त असं ना चिवडा करावं, मुरमुरा चिवडा.
वेळ ठेवायला कशाला? अरे अरे अरे
आणि ह्याचा कालवा जा ग बाई, तोपर्यंत जा, तेथवर जा, त्या तिथवर जा. आणि ह्याचा कालवा चालू आहे, ही तिथे चल खेळायला, चल खेळायला. म्हणलं चला थोडीशी ना चटपटीत, आईला पण थोडीशी भूक लागले, म्हणलं चला तर शॉर्टकट चिवडाच करून द्यावं. आणि जिरे मोहरी कढीपत्ता टाकलेले आणि ठेचलेलं लसूण टाकलं ह्याच्यातच. आणि ह्याच्यातच ना शेंगदाणं आणि डाळ टाकणार आहे. आणि तेलामध्ये ना थोडंसं असं फ्राय करते, सेम आपला चिवडा कसं बनवतो ना सेम त्याच पद्धतीचं बनवायचं चालू आहे. आणि सकाळी घाईमध्ये किती घाई झाली काय सांगू तुम्हाला, अचानक बायकांचा फोन आला की ताई आम्ही तुमच्यात येणार आहे खुरपायला.
खाऊ खाऊ खाऊ
तर सकाळी मटण लावलं होतं चुलीवरचं काढून परत ह्यात लावलं, तुम्हाला सांगते. तर घरी आल्याला ना एक शिट्टी दिली आणि शिट्टी देऊन गरम केलं त्या मटणाला. आणि तुम्हाला जातानाच तुम्हाला सांगते, गडबड गडबड कांदा टोमॅटो आलं लसूण हे सगळं ना भाजून ठेवलं ग्रेव्ही, आणि खोबरं बारीक करून ठेवलंय, त्याचं ग्रेव्ही करणार आणि रस्सा बनवायचा आहे मला. आणि सकाळी भाकरी केली होती, मटण बनवायचं, कारण की मळ्यातलं नियोजन काहीच नव्हतं आमचं, त्यामुळं. तर आता सगळं मला करायचं आहे. आणि उद्या बायका येतात का नाही हे पण मला नक्की माहित नाही, कारण की बघा आता पावसाचे दिवस सगळीकडे ना माझ्या ते तुझ्या ते सध्या आता चालू आहे. तर त्यांना मी बोलले आपलं अर्ध ठेवून तुम्ही नका जाऊ, त्यामुळं म्हटलं चला आता उद्या मला फोन करून या म्हणलं.
गेलं गेलं.
आणि उद्या मला लवकर पण उठायचं आहे. तर एकच चमचा मी तिखट टाकले मुद्दाम, शेंगदाणा आणि डाळ ना मी भरपूर टाकले, कारण की पोरीना ह्यातलं डाळ आणि शेंगदाणा आवडीनं अगदी खातात. हे बघा छान असं ना चिरमुर आपलं गरम करणार आहे. त्या पोरांच्या कालव्यात ना मीठ विसरले होते, कारण की मी टेस्ट करून बघितले पटकन, आणि गरमच आहे ना आपलं हे चिवडा, तर त्याच्यावरती मीठ टाकलं मी. खरं सांगते इतकं भारी लागलं ना, अगदी कुरुम कुरुम. हम्म मग <laughs> एक नंबर, खूप गरम पण लागते. चला स्वयंपाक आईला देते आणि माझी ग्रेव्ही तयार करायची मला आणखी. खोबरं ना आल्या आल्या आधी खलबत्त्या ठेचून घेते, त्याशिवाय ना मला मिक्सरमध्ये बारीकच होत नाही. हे बघ असं ठेचून घेतल्या आणि टमॅटो, कांदा, आलं, लसूण तर मी फ्राय करून ठेवले. पटकन मिक्सरला लावून घेते आणि कंटाळा यायच्या अगोदर आधी स्वयंपाक करून घेते. आणि सईपरला सईला पण आईनं पण काहीतरी बनवायचं आहे. चला आईला देऊन टाकते चिवडा खायला, सईला आणि परीला सुद्धा. बघा अशा पद्धतीचं दिसतंय. तर पोरींना आणि आईला देऊन येते खाण्यासाठी. झालंय सांग मला. तिखट झा खायच्या अगोदर छान खाऊन बघितलंय का कसं आहे?
खाऊन बघितलाय तो. किती रुपये पाहिजेत परी तुला?
ओके.
साठ.
आणि सईपरला आणखीन काय अभ्यासक्रम काहीच नाहीये, अगदी
साठ. अजून वह्या नाही दिल्या, पुस्तकं पण अजून काही जणांना नाही दिले. दे.
नाही दिले ना, त्यामुळे त्यांची आता मजा चालू आहे. खेळा खेळा, काही हरकत नाही. आणि यांचं दोघींमध्ये दिले तिथं खाण्यासाठी, विहानला विहानचं दिलंय, त्याला आवडले.
साठ रुपये. मला चाळीस. तरी तीस रुपये द्यायचे होते ना तुला?
चलो तुमची कप द्यायचं आहे का बाळांनो? ए बाळा कप द्या.
दहा रुपये.
पिले का? आणि तुझे जेव्हा अभ्यासक्रम चालू होत आहे त्यावेळेस तुझी वही दाखवायची एका दीदीला, काय तुझ्याच वयाची आहे.
अजून वह्या नाही दिल्या, शाळेतून देणार.
हा जेव्हा वयात येतात ना त्याच वेळेस मग दाखवू.
वीस रुपये द्यायचे मला.
हा तर इकडे ना माझं सुक्कं बनवायचं चालू आहे. तर बऱ्याच वेळा रेसिपी दाखवल्या, त्यामुळे मी काय दाखवलीच नाही. आणि हे बघा मसाला असा करून घेतलाय, खोबरं, लसूण, आलं, परत टमॅटो, कांदा आहे. तर ह्याच्यामध्ये ना चिकन मसाला असो, मटन मसाला असो, तेच मी वापरते. तर आहे ना आताच मी फोन केलता की पेरणी झाली की नाही, कारण की काल आपली अर्धवट पेरणी झाली होती ना, तर आज आपली पेरणी पूर्ण झाली. तर उद्या सारं दंड वगैरे असं तयार करून घ्यायचं असते. जसं की पाऊस नाही आला पाणी द्यायला त्यावेळेस थोडंसं बरं पडतंय. तर ह्याच्यामध्ये चिकन मसाला आणि काळं तिखट घातलंय आणि छान आहे ना तेल सुटस तर मी एक ग्रेव्ही ठेवत.
मला ना कॅरम अजिबात खेळता येत नाही, पण सई प्रत्येक हट इतका होता की आई कॅरम खेळच खेळ. चला म्हटलं खेळू तर खेळू, जसं सांगेल तसं पोरी माझं काम चालू होतं. हे बघा येत तर काही नव्हतं, पण पोरींचं शिकवणं चालू होतं. पण त्यांना इतकी मजा येत होती. का मजा येत होती? कारण त्यांची आई त्यांच्यासोबत आज खेळते. आणि तसंही आता पोरींना अभ्यासाचा लोड काहीच नाही आहे, तर मनाने त्यांचं काय तर काय करायचं तयार चालू आहे. म्हटलं चला पोरी खेळतात तर खेळू दे दोन एक दिवस. तर इकडे रस्सा पण आपला तयार पूर्ण झालेला आहे.
संध्याकाळचे सात वाजलेत. तर ह्यांना देते आता चिवडा. झाले पेरणी सगळे? कशाच नाही, प्रसादाचं चिरमुरं होतं राहते म्हणून असंच पूर्ण चटपटीत आपलं खायला.
केलं.
हा, अजून मागवतो ते पण बाबाला पाहिजे. आणि हडकाल आले ते रोटरल्यामुळे राहणं
आता पाऊस किती पडला चालतंय. आता पेरून झाले, आता पाऊस पडला चालतंय. दळण फिण नाही केलं तरी चालतंय.
<laughs> चालतंय का?
दे सोडून असं पाणी.
चालतंय तसं आहे ना?
हम्म.
मग काय टेन्शन फ्री झालोय आता. किती टेन्शन येत होतो आपल्याला.
हम्म. आता पाऊसच पडत नाही पण.
<laughs> पेरलाय म्हणून वय.
उद्या
अय चंपाराणी कुठे चालल्या? कुठे चालल्या? अभ्यासाला चालले <laughs> आहे ना?
महिनाभर पाऊस पडत नाही आता.
आपण पेरलंय म्हणून दारा दारा लावते.
हम्म.
मग ते मका एरिया टाकायचं, काय करायचं आता? आता आपण खुरपतो ते
पण दिवस चार पाच दिवसांनी टाकू.
होय ना? थोडा होऊन दोन पानावर होते, चार पानावर होते.
हम्म. घेऊन जा तुला.
हम्म.
ए, मला बाद ए मला बाद इथं.
लेकीला त्यातले शेंगदाणे आवडते ते हो.
मला बाद इथं. हम्म. आवडा. आपल्याला खरंच खाजा.
<laughs> ए पहिला खा मग अभ्यास कर, डाग पडतेत. काय चालतंय.
काय काय दिलं आज पोरांना?
काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही. अभ्यासक्रम आणखीन चालूच नाही.
नाही, वया काय तर द्यायला पाहिजे ना.
काय काहीच नाही. आता शाळेतर्फे म्हटल्यानंतर वरडणार आहे ती. दरवर्षी किती वरडत होते, अजून तुमचं हे आलं नाही ते आलं नाही, आपण तेव्हा विकत आणतो त्यावेळेस.
वयाचे पैसे घेणार आहे का शाळेतर्फे?
काय आहो, शाळेतर्फे कसं देते, पैसे द्यायचं असतंय.
का?
त्यांच्या साहित्य भांडारामध्ये आलं नसेल अजून.
हो.
जावं लागतं घ्यायला
काय
वया पुस्तक
पोरांकडे देतील.
देतील ना?
हम्म.
चालतंय, पाहिजे तसं घ्यायला येतंय.
मग.
चला चहा देऊ गरम करून. चला संध्याकाळचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि त्यावरतीच बटाट्याची भाजी टाकले, दूध पण आलंय, परी घेते दूध. तर तिथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.